नमस्कार मित्रांनो, DIGITAL VAIBHAV YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आलेली आहे. महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना 2019 अंतर्गत प्रोत्साहनपर लाभ देण्यासाठी हे शुद्धीपत्रक आलेले आहे. तर GR हा दिनांक 5 मार्च 2000 रोजी प्रसारित करण्यात आला. तर या GRमध्ये जे महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना 2019 अंतर्गत प्रोत्साहनपर लाभ या योजनेअंतर्गत 50,000 रुपयेपर्यंत प्रोत्साहन लाभ देण्यात येणार आहे. तथापि कोल्हापूर जिल्ह्यातील ऊस पिकांसाठी तसेच आर्थिक वर्षात 2 वेळा पीक कर्ज घेऊन योजनेच्या निकषानुसार त्याची विवाहित मुदती परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना सदर योजनेचा लाभ मिळण्याबाबत लोकप्रतिनिधींनी केलेली विनंती विचारात घेऊन केवळ कोल्हापूर जिल्ह्याकरिता शासन निर्णय नियमावलीमधील कलम 29(1) तरतुदीनुसार युक्त योजनेच्या दिनांक 29/7/2022च्या शासन निर्णय तसेच योजनेचे तपशील यामध्ये नमूद असलेल्या मूळ तरतुदीमध्ये खालीलप्रमाणे केलेल्या बदलास याद्वारे शासनास मान्यता देण्यात आलेली आहे. तसेच या योजनेमध्ये सांगण्यात आलेले आहे की थोडक्यात मुदत पीक कर्ज 30 जून 2018पर्यंत पूर्णत्वास परतफेड केले असल्यास सन 2018-19 वित्तीय वर्षात घेतलेले अल्पमुदत पीक कर्ज 30 जून 2019पर्यंत पूर्णत्व परतफेड केले असल्यास 2019-20च्या वित्तीय वर्षात घेतलेले अल्पमुदत पीक कर्ज 31 ऑगस्ट 2020पर्यंत पूर्ण परतफेड केले असल्यास अथवा सन 2017-18 ते 2018-19, 19-20 या तिन्ही वित्तीय वर्षाच्या बँकेच्या मजुरी धोरणाच्या अनुषंगाने पीक कालावधीनुसार कर्ज उचल दिनांक व बँकेच्या धोरणानुसार कर्ज परतफेडीचे देय दिनांक हे दोन्ही दिनांक विचारात घेऊन परतफेडीचे दिनांक नंतर असलेल्या त्या दिनांकापूर्वी कर्जाची पूर्तता परतफेड मुद्दल आणि व्याज केले असल्यास शेतकऱ्यांना सन 2018-19 अथवा 19-20 या वर्षात घेतलेल्या अल्पमुदत पीक कर्जाचे मुद्दल रकमेवर जास्तीत जास्त 50,000 रुपयापर्यंत प्रोत्साहन रक्कम लाभ देण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. असा हा महत्त्वाचा शासन निर्णय शासनाने आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिली आहे, तिथून डाउनलोड करू शकता. टेलिग्राम आणि व्हॉट्सअप चॅनलवरही दिलेलं आहे. चला तर मित्रांनो, भेटू अशा नवीन व्हिडिओ अपडेटसाठी. जय हिंद, जय महाराष्ट्र.